आदाब, जय हिंद. मैं हूं आपका दोस्त शेख जमील. आप देख रहे हैं शब्द की गूंज. शब्द की गूंज में आपका स्वागत है.
च्या वतीनं नांदुरा आम्ही जमा झालेलो आहोत. आम्ही आज तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेलं आहे. या निवेदनाच्या माध्यमातून माननीय श्री या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना ही गोष्ट त्यांच्या लक्षात आणून देण्यासाठी आज निवेदन दिलेलं आहे की त्यांनी निवडणुकीपूर्वी या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना एक शब्द दिला होता की हे सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहणारं सरकार आहे, हे सरकार शेतकऱ्यांचं सरकार आहे, कष्टकऱ्यांचं सरकार आहे. आम्हाला जर कधी तुम्ही बहुमतात निवडून दिलं तर आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा हा सरसकट करून देण्यासाठी आज आम्ही नांदुरा तहसील कार्यालयामार्फत माननीय श्री देवेंद्र फडणवीस साहेब, या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब तसेच एकनाथजी शिंदे साहेब यांच्या ध्यानात आणून देतो की हा महाराष्ट्र तुम्ही एका वेगळ्या दिशेवर नेऊन ठेवलेला आहे. सध्या निवडणुका संपून 2 महिने झाले, मंत्रिमंडळ स्थापन झालं, पण अजून शेतकऱ्याच्या एकाही प्रश्नावर ठोस उपाययोजना या सरकारनं केलेली नाही. सुरुवातला महाविकास आघाडीने ईव्हीएम घोटाळा समोर आणला, पण आपण सर्व संबंध शेतकऱ्यांना माहीत आहे की ईव्हीएम घोटाळा हा क्षणार्धात बंद पडला. म्हणजे ईव्हीएमचं काय झालं हे कोणत्या शेतकऱ्याला माहीत नाही. आणि आता कर्जमाफी करायची सोडून, पीक विमा द्यायचा सोडून, अतिवृष्टीचे पैसे द्यायचे सोडून यांनी माणिक कराडचं प्रकरण हे बाहेर आणलेलं आहे. एवढं हलकट राजकारण या महाराष्ट्रात होत आहे. म्हणजे संतोष देशमुख सारख्या माणसाचा मृत्यू होतो तर क्षणार्धात त्याची चौकशी करून त्याला फाशीची शिक्षा द्यायला पाहिजे, पण इथं त्या गोष्टीला लांबणीवर नेऊन शेतकऱ्याचे प्रश्न एका बाजूला, कोणाच्या लक्षात नाही येणे अशी यांची वृत्ती झालेली आहे. स्वाभिमानी शेतकरीच्या संघटनेच्या वतीनं आम्ही या सरकारला इशारा देतो की येत्या 10 ते 15 दिवसात सरसकट कर्जमाफी, शेतकऱ्याच्या अतिवृष्टीचे पैसे तसेच भावांतर कापसाचे पैसे म्हणजे हेक्टरी 5,000 रुपये ते तात्काळ देण्यात यावे, नाही तर अन्यथा महाराष्ट्रभर स्वाभिमानी शेतकरी संघटनेमार्फत रणसंग्राम पेटवण्यात येईल, हे ध्यानात ठेवावं. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा, शेतकरी एकजुटीचा.